तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी याची जी घटक चाचणी क्रमांक 1 होणार आहे, तर घटक चाचणी क्रमांक 1 साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. विषय आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 व 2, दोन्ही मिळून विज्ञान 1 व 2, तर दोन्ही मिळून एकूण 20 गुणांची 10-10, प्रत्येकी 10-10, दोन्ही मिळून 20 गुणांची ही प्रश्नपत्रिका आपण तयार केली. ही प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका आहे. यासारखे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. तर ह्या स्वरूपातले जे प्रश्न आहेत तर त्याची तयारी करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. आता प्रश्न क्रमांक 1 अ आहे, रिकाम्या जागा भरा. काय आहे? रिकाम्या जागा भरा. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे अग्निबाणाचे कार्य डॉट डॉटच्या नियमावर आधारित आहे. तर न्यूटनच्या डॉट डॉट नियमावर आधारित आहे. तर न्यूटनच्या कुठल्या अग्निबाणाचं कार्य? तिसऱ्या, न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. त्यानंतर विद्युत प्रभाराचं एकक, याचा एकक काय आहे? कुलम. तर ते लिहायचं कुलम. त्याच्यानंतर जोड्या जुळवायच्या. गतिज ऊर्जेचं सूत्र MGH आणि विद्युत धारा V छेद R. तर ह्या त्याच्या योग्य जोड्या. आता वेगळा घटक ओळखायचा, तर वेगळा कुठला येणार आहे? लाकूड. कारण बाकी तीन सुवाहक आहेत विजेचे आणि लाकूड मात्र दुर्वाहक आहे. त्यामुळे वेगळा कोण येणार? लाकूड. त्याच्यानंतर फरक स्पष्ट करायचा, वाहक आणि विसंवाहक. तर कोणतेही एक म्हटलं तयारी करताना सगळ्या याची करा. शास्त्रीय कारण द्यायचं. समान वेग असणाऱ्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणं सोपं असतं, त्याचं शास्त्रीय कारण द्यायचं. त्याच्यानंतर पुढचं आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तयारी करताना दोन्हीची करा. एका वस्तूचे वस्तुमान 16 किलोग्रॅम असून ती 3 मीटर पर सेकंद या गतीने गतिमान आहे. त्याच्यावर असणारं बल शोधून काढायचं. आता तेवढंच बल जर 24 किलोग्रॅम वस्तुमानाच्या वस्तूवर प्रयुक्त केलं तर किती त्वरण निर्माण होईल, तर ते शोधून काढायचं आहे. त्यानंतर ऊर्जेच्या विविध प्रकारांचे परस्परात रूपांतर जे होतं त्याचा आकृतीबंध जो आहे तर ते आकृती काढायचे. विद्युत ऊर्जा त्याचं रूपांतर कसं होतं तर ते तिथं काय करायचं आपण, त्याचं वेगवेगळ्या ह्याच्यातलं रूपांतर लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 4 अ, रिकाम्या जागा भरा. आता विज्ञान भाग 2, विभाग ब म्हणजे विज्ञान भाग 2, त्याचा 10 गुणांचा भाग. पहिला विज्ञान भाग 1 चा झाला 10 गुणांचा. प्रश्न 4 अ, रिकाम्या जागा भरा. त्याच्यामध्ये पहिला आहे वनस्पती सृष्टीचे उभयचर कुठल्या गटाला म्हणतात, त्या गटाचं नाव लिहायचं आहे. ईस्ट कोणत्या पद्धतीनं अलैंगिक प्रजनन करतात ते इथे लिहायचं रिकाम्या जागी. त्याच्यानंतर पुढे आहे योग्य जोड्या जुळवा. 2 गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. कॉर्डिस्ट्रियम आणि पेनिसिलिन.
तर ब गटामध्ये नायट्रोजन स्थिरीकरण, अन्न विषबाधा आणि प्रतिजैविके, तर यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या. तर त्याचे सुद्धा उत्तरं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. बघूया कोण अचूक उत्तरं सांगतंय. त्याच्यानंतर पुढचा आहे गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणाऱ्या शब्दामध्ये हरिण, वाघ, गरुड, चित्ता. तर यातला वेगळा प्राणी कोण? तर त्याच्यानुसार गटात न बसणारा कोणता ते ओळखायचं आहे वैज्ञानिकदृष्ट्या. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा, कोणतेही एक. करताना दोन्हीची तयारी करा. परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात, त्याचं शास्त्रीय कारण द्यायचं आहे. सुबक आणि नामनिर्देशित आकृती काढायची स्पायरोगायराची. ओके, स्पायरोगायराची सॉरी, तर त्याची आकृती काढायची. परत सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न, तयारी दोन्हीची करा. बीजपत्री उपसृष्टीची वैशिष्ट्य लिहायचे, 3 गुणांसाठी 5 ते 6 मुद्दे पाहिजेत. विविध जैव भूरासायनिक चक्रांचा समतोल राखण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करा. तर ही दोन्ही प्रश्नांची तयारी चांगली करा, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. यासारखे प्रश्न तुम्हाला तुमच्या चाचणीमध्ये दिसतील. एकूण 20 गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर केली. तर <clears throat> पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर विषयांच्या सुद्धा ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्या चॅनेलवर तयार करूया. नववीच्या ज्या आतापर्यंत तयार केले त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जाऊन ते बघू शकता. Okay, thank you.